कष्टकरी वर्गामुळे राज्याची प्रगती होत असते. काँग्रेस पक्षामुळे महाराष्ट्राची चौफेर प्रगती झाली. स्वामी रामानंद भारती जयंतीनिमित्त अभिवादन. पृथ्वीराज पाटील. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यापासून महाराष्ट्र राज्याची स्थापना आणि त्याची चौफेर प्रगती ही काँग्रेस पक्षामुळे झाली आहे. महाराष्ट्राचे शिल्पकार पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्यापासून ते आत्तापर्यंतच्या सर्व मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या विकासात मोलाचं योगदान दिले. संयुक्त महाराष्ट्र चळवळ, जागतिक स्तरावर कामगार लढ्यात शहीद सगळ्यांना अभिवादन करूया. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाचा सन्मान आणि मराठी माणूस आणि मराठी भाषा यांना एकत्र आणून राज्याला प्रगतीच्या शिखरावर नेण्याची जबाबदारी नेटानं पार पाडू, असं प्रतिपादन SANGLI शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी केलं आहे. काँग्रेस भवनासमोर त्यांच्या हस्ते महाराष्ट्र आणि कामगार दिनी ध्वजवंदन करण्यात आलं. यावेळेस ते बोलत होते. प्रारंभी वंदे मातरम, राष्ट्रगीत, महाराष्ट्र गीताचं गायन करण्यात आलं. यावेळी पृथ्वीराज पाटील यांनी महानगरपालिका सफाई कर्मचारी गौराबाई दुंडप्पा मनचंद यांना बक्षीस आणि शाल देऊन सत्कार केला. आणि यावेळी महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या आणि SANGLI जिल्हा काँग्रेसचे पहिले अध्यक्ष स्वामी रामानंद भारती यांच्या जयंतीनिमित्त पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.